कॉलर उडवल्यानंतर चीअरअप होणं किंवा आनंद वाटणं याविषयी कुणाचंच दुमत असण्याचं कारण नाही, परंतु देशाच्या लोकसभेच्या निवडणुकीचा विचार करत असताना माझ्या सर्वसामान्य शेतकऱ्याच्या शेतमालाला हमी भाव मिळून त्याची कॉलर टाईट झाली पाहिजे, माझ्या तरुणाला रोजगार मिळून त्याची कॉलर टाईट झाली पाहिजे आणि माझ्या माता भगिनीला महागाईपासून दिलासा मिळून तिची कॉलर टाईट झाली पाहिजे, याचा मात्र आपण प्रामाणिकपणे विचार करा. पण आपण फार नशीबवान आहात. विशेषतः सातारा लोकसभा मतदारसंघातला मायबाप मतदार प्रचंड नशीबवान आहे माने साहेब. अहो बाकी सगळीकडे सगळ्या मतदारसंघामध्ये एक खासदार निवडता येतोय का ना तुम्हाला? हा, सात तारखेला मतदान आहे, ठीक आहे, जिथं जिथं सात तारखेला मतदान आहे, उमेदवार किती बी असली तरी खासदार किती निवडणार बुधावले साहेब? एकच निवडला जाणार. सातारकर जनता केवढी नशीबवान आहे याचा विचार करा. सातारकर जनतेला संधी आलेली आहे की सात तारखेला सातारला दोन खासदार असतील, याची काळजी सातारकर सुज्ञ जनता ही नक्की घेईल. कारण राजघराण्यातले राजगादीचे जे वारसदार ते राज्यसभेत अजून अडीच वर्ष बाकी आहेत, त्यामुळे राजघराण्याचे राजगादीचे वारसदार राज्यसभेत आणि लोकनेता असलेले शशिकांत शिंदे साहेब हे लोकसभेत, एवढी मोठी संधी सातारकर सुज्ञ मतदार कसा बाजूला करणार? हा बाबा, मला माहिती आहे तुमच्या मनात काय आहे. माझ्याही मनात तेवढाच आदर राजगादीला तो कधीच कमी होणार नाही. मी खूप जबाबदारीने सांगतो, छत्रपतींच्या गादीचा माझ्या मनातला आदर हा कधीच कमी होणार नाही. पण सातारकरांचं ठरलंय की छत्रपतींच्या गादीला मुजरा करायचा आणि तुतारी वाजवायची. तर मुजरा कसा देखना दिसतोय ते बघा. कारण आपण काय म्हणतो की व्यक्तिगत संबंध वेगळे, राजकीय भूमिका वेगळी, आणि त्यामुळेच व्यक्तिगत माझे जे काही संबंध आहे त्यामुळेच हे सांगतो की महाराज साहब आपसे बैर नहीं, होऊच शकत नाही. महाराज साहब आपसे बैर नहीं, लेकिन बीजेपी तेरी खैर नहीं, हे आता सातारकरांनी ठरवलंय. आणि म्हणूनच तुम्हा सगळ्यांना विनंती, सात तारखेला मतदान आहे, गाफील राहू नका. बाबांनो, मला फोन आला नाही, मला कुणी सांगितलं नाही, मला तेजस माझ्या तेजस माझ्यापर्यंत पोहोचला नाही, शिंदे साहेब माझ्यापर्यंत पोहोचले नाहीत, या कुठल्याही गोष्टीमध्ये तुम्हाला सगळ्यांना विनंती करतो, हात जोडून विनंती करतो, आमच्या गावापर्यंत उमेदवार आला नाही, आमच्या गावामध्ये उमेदवाराची सभा झाली नाही, या कुठल्याही गोष्टींचा विचार करू नका.
कारण ही लढाई आहे स्वाभिमानाची, ही लढाई आहे संविधानाची, ही लढाई आहे विचारांची. और मैदानी जंग में किसी को बुलाया नहीं जाता, मैदानी जंग में किसी को बुलाया नहीं जाता, जिसका खून खौलता है वो खुद ब खुद चला आता है. आणि म्हणूनच सातारकरांना माझी कळकळीची विनंती आहे, येत्या सात तारखेला ईव्हीएम वरचा आपला नंबर किती? बरोबर तीन नंबरचं आदरणीय शशिकांतजी शिंदे साहेबांच्या समोरचं तुतारी वाजवणारा माणूस या चिन्हासमोरचं बटन दाबून आपल्या मतांचा आशीर्वाद हा शिंदे साहेबांच्या पाठीशी उभा करा, एवढी आपल्याला सगळ्यांना कळकळीची विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय शिवराय.
संयुक्त महाराष्ट्राचे शिल्पकार यशवंतराव चव्हाण.